नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण सोलापुरातील निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचार जोरात सुरू असून रविवारी पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी प्रल्हाद नगरातील फिटनेस क्लबसह अन्य मैदानावर मॉर्निंग वॉक करणाऱ्यांशी संवाद साधून मतदानाचे आवाहन केले. दक्षिण सोलापूर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या प्रचाराचा धडाका जोरात सुरू आहे. शहर व ग्रामीण भागात पहिल्या दिवसापासूनच झालेल्या सभा, पदयात्रा, कॉर्नर बैठकांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावभेटी व शहरातील घरभेटी आणि सोसायट्यांमध्येही त्यांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. आतषबाजी करून पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे ठिकठिकाणी स्वागत होत आहे. शनिवारी त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील उद्योजक, व्यावसायिकांशी त्यांनी संवाद साधला. सर्व स्तरातून त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. रविवारी शहरातील विविध मैदानांवर मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधून त्यांनी मतदानाचे आवाहन केले. व्यायाम करणाऱ्या नागरिकांचे कौतुक केले. अनेक ज्येष्ठ नागरिकही चार ते पाच किलोमीटर दररोज वॉक करत असतात. त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, असे आवाहन त्यांनी युवकांना केले. मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांमध्येही प्रस्थापितांबाबत नाराजी असून त्यांनी यंदा आमचे मत तुम्हालाच असे शब्द महादेव कोगनुरे यांना दिला. महादेव कोगनुरे फिट उमेदवार. मॉर्निंग वॉक करताना स्वतः महादेव कोगनुरे हे शारीरिकदृष्ट्या फिट असल्याने असाच आमदार हवा, अशी प्रतिक्रिया युवकांनी दिली. आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त वॉकिंग ट्रॅक आणि खेळाडूंसाठी अद्ययावत सुविधा देण्याचे आश्वासन महादेव कोगनुरे यांनी दिले.